ओम नमः शिवाय. मित्रांनो, पुराणातील शास्त्र या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अशी कोणती 3 कामे आहेत जी संध्याकाळी करू नये, ज्याने लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहणार नाही, त्याने लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत नाही, ती लगेच निघून जाते. चुकूनही ही 3 कामे करू नये. जर ही कामे केली तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते व दरिद्रता येते, श्रीमंती नाहीशी होते. आपल्या भारतीय धर्मशास्त्रानुसार प्रत्येक काम करण्याची एक वेळ असते आणि तीच वेळ असते, तेव्हाच जर त्याच वेळी ते काम केले तर त्याची अगदी योग्य फळे आपल्याला मिळतात. त्या कामातून पैसा, धन, संपत्ती मिळते. मात्र या उलट जर आपण एखादे काम चुकीच्या वेळी केलं तर त्यामुळे मात्र घरामध्ये सतत अशांती निर्माण होते. घरातील सदस्य एकमेकांशी भांडतात, त्यांच्यामध्ये वाद होतात, धनसंपत्ती जवळ राहत नाही आणि परिणामी माता लक्ष्मी त्या घरामध्ये कधीही राहत नाही. अशी कोणती ती 3 कामे आहेत हे आपण पाहूया. पहिलं महत्त्वाचं काम, बऱ्याचशा स्त्रिया संध्याकाळी दार, अंगण आणि घर झाडतात, त्याची साफसफाई करतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर आपण संध्याकाळी दार, अंगण किंवा घर झाडलं, लोटलं तर त्यामुळे आपल्या घरातील पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा घराबाहेर पडते. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि म्हणून यावेळी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे, ती आपल्या घरामध्ये येणार आहे हे लक्षात ठेवा. सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मीची पृथ्वी तलावर येण्याची वेळ मानली जाते. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी जर आपण झाड लोट करत असू तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही, ती आपल्यावर रुष्ट होते, रागवते. झाड लोट करायची असेल तर आपण सायंकाळ होण्यापूर्वी ती करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक घरातील स्त्रीने सायंकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर माता तुळशीला दिवा लावायला हवा. मित्रांनो, माता तुळशीला आपण दिवा लावायचा आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी असे दिसून येते की हा दिवा लावताना तुळशीला स्पर्श केला जातो. ही एक अतिशय चुकीची पद्धत आहे. सूर्य मावळल्यानंतर तुळशीला किंवा तुळशीच्या पानांना चुकूनही स्पर्श करू नये. तुळशीची पानं तोडणं हे धर्मशास्त्रानुसार निषिद्ध मानले गेले आहे. सायंकाळी चुकूनही तुळशीची पाने तोडू नयेत. बरेच जण तुळशीला दिवा लावताना तुळशीला पाणीसुद्धा घालतात.
ही एक अतिशय चुकीची पद्धत आहे. लक्षात ठेवा की म्हणजे तुळस ही विष्णूला अतिशय प्रिय असते आणि म्हणून जर आपण सायंकाळी तुळशीला दिवा लावला आणि हे 2-3 नियम पाळले तर माता प्रसन्न होते आणि त्यामुळे भगवान विष्णूसुद्धा प्रसन्न होतात. आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णू प्रसन्न असतील त्या घरामध्ये वास करणं माता लक्ष्मीला कधीही आवडेल. आणखी एक गोष्ट तुळशीपाशी दिवा लावताना करायची. तुळशीपाशी दिवा लावताना अक्षतांचे आसन अर्थातच दिव्याखाली अक्षदा ठेवाव्या. त्यावर आपल्या इच्छेनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. देवी लक्ष्मी अक्षतांचे आसन ग्रहण करते असे मानले आहे, म्हणून अक्षदा ठेवल्याने देवी विराजमान होते. अक्षदा शुद्धतेचे प्रतीक आहे, म्हणून अक्षता वापरल्याने दारिद्र्यता दूर होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अक्षता विना कोणतीही पूजा अपुरी मानली गेली आहे, म्हणून दिव्याखाली अक्षदा नसल्याने आराधना पूर्ण होत नाही असे शास्त्र आहे. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वादविवाद, भांडणे. बरेच लोक घरातील व्यक्तींवरती आरडाओरडा करतात, एकमेकांवरती रागवतात, भांडणे चालू असतात, वाद चालू असतात. मित्रांनो, सायंकाळची वेळ माता लक्ष्मीची घरात येण्याची वेळ आहे. त्यावेळी आपण घरामध्ये आनंदाचे वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. रागावू नका, भांडणे करू नका, वादविवाद करू नका. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील स्त्रियांवरती कधीही आपण रागवू नका, त्यांच्यावर ओरडू नका, खेचकू नका. घरातील स्त्रिया या प्रत्यक्ष माता लक्ष्मीचं स्वरूप असतात. घरातील स्त्रिया या सदैव दुःखी असतात, त्यांना सतत बोलणी ऐकावी लागतात, त्यांच्यावरती लोक डाफरतात. त्या स्त्रिया कधीही आनंदी राहत नाही. आणि ज्या घरातील स्त्रिया आनंदी नसतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही राहत नाही. आपलं घर शांत असेल, आपल्या घरामध्ये हसत खेळत वातावरण असेल, त्याची काळजी आपणच नक्की घ्या. आपण या 3 गोष्टी पाळल्या, या गोष्टींचा योग्यरित्या पालन केलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करेल. आणि ज्या घरात माता लक्ष्मी असते ते घर श्रीमंतीने, आनंदाने, भरभराटीने भरलेलं असतं. हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रपरिवारांना, कुटुंबियांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.